आई वडिलांना वृद्धाश्रमात. आई वडिलांना वृद्धाश्रमात पाठवताय? प्रत्येक आई वडील सतत मुलाबद्दल विचार करत असतात की आपण आयुष्यात जेवढी मेहनत केली, जेवढा त्रास आपण भेग भोगला हे सर्व आपल्या मुलांना वाट्याला येऊ नये. आपले मुले खूप शिकावीत व त्यांनी चांगली नोकरी लागावी म्हणून ते बिचारे वेडी आशा घेऊन शहरात असेल तर कापड गिरणी किंवा तर कुठल्याही ठिकाणी ग्रामीण भागात असतील तर शेतात राब राब राबतात व त्यांच्या जोडीला आई पण तेवढीच महत्त्वाची भूमिका बजावते. तिला वाटते की खरंच माझा मुलगा खूप शिकावा असं म्हणून ती पण चार पाच घराची धुणी भांडी किंवा शेतात दिवसभर काम करते. जो जो तो रात्र दिवस काम करून आपल्या मुलांना लहानपणीच मोठं करतात करताना दिसतात. ते आपल्याला मुलाला शाळेत घालतात, त्याला चांगले शिक्षण द्यावे, त्याला चांगले कपडे मिळावे यासाठी आपल्या जीवाचं रान करतात. अशातच त्यांचं आयुष्य जातं. मुलं शिकतात, कॉलेजला जातात व आपल्या आईवडिलांची मेहनतीच्या पैशावर तो मुलगा बूट, नवे कपडे अशी असे जीवन जगतो. बिचारे आईवडील पण तेच स्वप्न पाहतात की आपल्याला कितीही मेहनत करावी लागली तरी चालेल, पण आपल्या मुलाचे जीवन चांगले जायला पाहिजे. मुलं चांगली शिकली पाहिजे व नोकरी लागली पाहिजे. व मुलं चांगली शिकतात व नोकरी पण लागतात तेव्हा आई वडिलांच्या मनात कुठेतरी शांतता मिळते. आपल्या मेहनतीला फळ आले असे त्यांच्या मनात वाटते. आता आपल्या मुलाला शिक शिकलं, नोकरीला लागला, आता त्याचा उत्सुकता असते त्यांच्या मुला लग्नाचं लग्नाची. मग त्यांची शिक्षणायोग्य मुली पाहून आपल्या मुलाचे ते लग्न करतात. मग आता आईवडिलांचं जग जिंकण्याचं जिंकण्या जिंकल्यागत वाटतं. थोडे दिवस सर्व काही नीट व्यवस्थित चाललं राहतं. परंतु इथून तर खरी आयुष्याची संघर्ष करायची वेळ आता ते म्हातारे झालेले आईवडिलांना येते. कारण घरात सूनबाई आल्यावर मग नवीन नऊ दिवस चांगले जातात. मग सुरुवात होते लहान लहान गोष्टीवरून सासू सुनामध्ये भांडण होतात. सुनेला मग ते म्हातारे बिचारे घरात सहन होत नसतात. मग मुलगा आई वडिलांना एवढी मेहनत करून आपल्या इथपर्यंत पोहोचवलेल्या व आपल्याला कधी दुसऱ्याच्या शेतात कामाला पाठवत नाही हे सर्व बायकोच्या प्रॉपर्टी प्रेमापोटी हे सर्व क्षणात विसरून आई वडिलांना वृद्धाश्रमात पाठवण्याचा निर्णय घेऊन टाकतो.
मुलाची बायकोला तर खूप आनंद होतो की म्हातारे म्हातारी वृद्धाश्रमात जाणार म्हणून. एखादा किल्ला तर किल्ला सर केला असे तिला वाटतं. परंतु आई वडिलांनी रात्रंदिवस जीवाचं रान करून मुलाला शिकवलेलं असतं, इथपर्यंत पोहोचवलेलं असतं आणि तोच मुलगा आता त्यांच्या वृद्धाश्रमात पाठवण्याची गोष्ट करतोय. याचा विचार करून त्या म्हाताऱ्या आई वडिलांचं मन काय म्हटलं असेल, किती दुःख होत असेल त्यांच्या हृदयाला. तरी ते बिचारे आई वडील वृद्धाश्रमात जायचं तर तयार होतात. खूप जड अंतःकरणाने वृद्धाश्रमाची वाट धरतात. त्यांना आश्रमात जाताना खूप दुःख होत, परंतु आपण वृद्धाश्रमात राहून जर मुल आपला मुलगा सुखी राहत असेल तर ते मान्य असतं. किती त्याग करतात ते आपल्या मनाची फक्त आपल्या मुलासाठी, मुलाच्या सुखासाठी. आई वडील काही पण करायला तयार होतात, परंतु मुलांना असं करताना जरा पण दुःख होत नसेल काय? बायकोच्या प्रेमापोटी तो खूप आंधळा झालेला असतो. मी तर म्हणेन आपली संस्कृती काय आणि आपली आज आई वडिलांसोबत वा कसं वागतोय याचा विचार करायला हवा. पूर्वी एकत्रित कुटुंब पद्धती असायची. लहान मोठे वर करून वीस पंचवीस माणसं घरात राहायची. दिवसभर घरातली काम पुरायचे. आता ती संस्कृती कुठेतरी लोप पावता दिसते आहे. प्रत्येकजण प्रत्येकजण आता आई वडिलांना वेगळं ठेवून नवरा बायको राहणार राजा राणीसारखा संसार करत पाहतात. परंतु लक्षात घेतलं पाहिजे, आपलं काही अस्तित्व नाही. जे काही आहे हे सर्व आपल्या आईवडिलांच्या कर्तृत्वामुळे आहे आणि आपण ज्यामुळे आज इथंपर्यंत आहोत त्यांनासुद्धा त्यांचासुद्धा वृद्धाश्रमात पाठवून राजा राणीचा संसार कसा करू शकतो याचा विचार केला पाहिजे. आईवडिलांच्या उतार वयात आपण आधार दिला पाहिजे, परंतु दिवसेंदिवस वृद्धाश्रमाची संख्या वाढत चाललेली आहे. कारण की आजच्या परिस्थितीत आई वडिलांना सोबत ठेवण्याची कुणाचीच इच्छा नाही दिसत नाही. मी असा अजिबात नाही म्हणत की सर्व मुलं सारखे असतात, परंतु आई वडिलांना वृद्धाश्रमात पाठवणाऱ्या संख्या पण कमी दिसत नाही. वृद्धाश्रमात जर आपण गेलात तर त्या म्हाताऱ्या आजीला आजीबाबांचे ते निरागस चेहरा पाहून आपल्याला रडायला येतं. त्यांच्याशी आपण गप्पा गोष्टी केल्यावर कळतं की एका बाबाचा मुलगा डॉक्टर, कुणाचं इंजिनियर, तर काही मुले परदेशी नोकरी करतात. येतात वर्षातून एकदा भेटायला. बाकीचे महायश तर त्या वृद्धाश्रमाचे जसे टाकून परदेशी गेले तसेच गेले तसंच, परंतु भेटायलाही येत नाही.
काय म्हणतात असेल हो त्या म्हाताऱ्या आई वडिलांचं मन. लहानपणी हेच आई वडील आपलं पोरगं शाळेतून उशिरा घरी आलं नाही म्हणून सर्व गाव पालथं घालायचं मुलाला शोधण्यासाठी. एक तास जरी उशिरा झाला तरी मुलगा मुलाला घरी येण्यासाठी तरी त्या आई वडिलांचं मन लागलं नव्हतं. आणि आज पोरगं मोठं झाल्यावर आई वडिलांना ढुकून सुद्धा पाहता येत नाही. खूप वाईट वाटलं तर हे सर्व पाहून. काही मुलं ठेवतात आई वडिलांना घरात, पण त्यांना म्हातारपणात त्याची नीट दिसत नाही नसल्याने रात्री अपरात्री बाथरूमला जाण्यासाठी मुलाला उठवतात आणि आणि मुलाला या गोष्टी खूप राग येतो. रात्री उठायची कट कट नको म्हणून ते मुले त्या म्हाताऱ्या आईला वडिलांना रात्री पोटभर जेवणसुद्धा देत नाही, कारण त्यांना रात्री त्रास नको म्हणून. खरंच खूप दुःख होतं ते सर्व पाहिल्यावर. चार पाच दिवसापूर्वी एक वर्तमानपत्राला बातमी वाचली होती की एका सोसायटीला मध्ये आजी वरली वारली होती व तिचा मुलगा व मुलगी परदेशात नोकरी करतात. त्यांना जेव्हा आजी राहत होत्या त्या ठिकाणी शेजारी राहणाऱ्या लोकांना मुलांशी संपर्क केला असता त्यांनी सांगितले की आमच्याकडे वेळ नाही, तुम्हीच त्यांचा अंतिम संस्कार करून टाका असं म्हणून. काय म्हणावे या अशा लोकांच्या. आपली संस्कृती काय आणि आज आपण कसे वागत आहोत याचा आत्मचिंतन करायला हवं. आपल्यासाठी आपल्या आईवडिलांचे किती वाईट दिवस काढले असतील ते आपण विसरू नये. आईवडिलांनासुद्धा अंधश वृद्धाश्रमात पाठवणाऱ्या अगोदर दहा मिनिट शांत डोक्याने विचार करून आपले लहानपणी त्यांनी आपल्याला काय काय त्रास सहन केला तो आठवून बघा. नक्कीच आपलं मन परिवर्तन होईल. बायकोला पण समजावून सांगा की आई आपण आई वडिलांसोबत जे करतोय किंवा करायला जातोय हे योग्य नाही. नक्की कसं केल्याने याचे मार्ग निघेल व आपल्या आई वडिलांना देवासमोर वागणूक द्या त्याचं उत्तर वयात त्यांची तुम्ही खूप गरज आहे. आईवडिलांची सेवा केल्याने पुढचे येणारे दिवस तुमचे नक्कीच चांगले येतील. नाहीतर आई वडिलांना वृद्धाश्रमात टाकून जर कोणी आनंदाने राहायचा प्रयत्न करत असेल तर ते खूप चुकीचं आहे. असं करून तुम्ही आयुष्यात कधीच सुखात राहणार नाही, एवढं मात्र नक्की आहे.